नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे आपण परत एकदा फुल नाईट कॅम्पिंगसाठी. सकाळपासून पाऊस कमी झाला आहे, म्हणजे पाऊस नाही आहे. सकाळी थोडा रिमझिम पडत होता आणि आता पूर्ण स्टॉप झाला आहे. तर आपण गाडीवर चाललो आहे आणि इथून आपल्याला समुद्रावरती जायचं आहे बोईटं पकडायला. तेच बोईटं पकडून मस्त आपण कॅम्पिंग करणार आहोत आणि बोईटं पकडण्याची एक वेगळी पद्धत तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया पटापट. वाजले दीड वाजलाय. दीड वाजल्यापासून उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपली कॅम्पिंग असणार आहे, तर मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट पदरा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट. फायनली मित्रांनो पोचलो आपल्या जागी. तुम्ही बघू शकता इकडे खालच्या साईडला नदी आहे आणि नदीच्या बरोबर वरच्या साईडला आपण इकडे कॅम्पिंग लावणार आहोत, इकडे टेंट लावणार आहोत ह्या बाजूला. तर कसं माहिती आहे, आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे नदीच्या बाजूला नाही एकदम लावू शकत आपण. इकडे मलशी आहे बघा इकडे, तर ह्या साईडला आपण मस्त टेंट लावू आणि फुल नाईट कॅम्पिंग करू. तर आज बनवायसाठी मित्रांनो आहे ना आपल्याला मासे पकडायचे आहेत. मासे म्हणजे आपण समुद्रावरती जाऊ आणि एक पद्धत आहे मासे पकडण्याची, आणि तेच मासे आज आपण संध्याकाळी इकडे बनवून खाणार आहोत. ते आपला टेंट लागला ना, तिथून जायला कमीत कमी पंधरा मिनिटं लागतील आपल्याला, बाईकवरून जावं लागेल. तर पटापट जाऊया, निघूया इकडून. पहिला टेंट वगैरे लावून घेऊ, त्याच्यानंतर आपण बोट पकडायला जाऊ. चला.
तर मित्रांनो आपण टेंट वगैरे लावून घेतला इकडं मस्त. जाऊया. अं, गरमी एवढी होते ना, म्हणजे संध्याकाळची पाऊस शंभर टक्के पडेल असं वाटतंय, कारण वरच्या साईडून गरजत पण होता. बघूया काय होतोय. पाऊस आला तरी चालेल, पण वारा वगैरे नाही पाहिजे जोरदार, नाही तर पूर्ण वाट लागेल. तर जाऊया, इथून निघूया. इथून आपल्याला जायला कमीत कमी पंधरा मिनिटं लागतील. इथून सात किलोमीटर आपल्याला समुद्रावरती जायचं आहे. तिथूनच आपल्याला अपेक्षा आहे काही ना काहीतरी भेटेल मधून खाण्यासाठी, बनवण्यासाठी संध्याकाळी, कारण बनवण्यासाठी आपण काय आणलं नाही. तर चला जाऊ, निघू पटापट आणि बोईटं पकडून आणू एक वेगळी पद्धत वापरून. तर चला जाऊया.
ते बांधायला
निनादच्या घरी गेलो आणि त्या दिवशी आपण बॉटल ठेवलेली निनादच्या घरी ठेवलेली, तर ती बॉटल घेऊन आलो आणि आता निनादला पण सोबत घेऊन आलो. तर चला बोईटं पकडायला जाऊ पटापट. सुरुवात करायची का वरती?
वरती जाऊन ये.
चल वरतीच जाऊ डॉक्टरमध्ये, तिथं पण कोणतरी आहेत. पोचलो आपण खाडीवरती, तर पटापट यांना सुरुवात करू बोईटं पकडायला. निनाद अचानक भेटला तिकडं, घरी गेलो, नेमका घरी होता, मग त्याला घेऊनच आलो आता वेळी. आणि तिकडे बघा बोईटं पकडतायत, खालच्या साईडला पण भरपूर जण आहेत. तर आपण वरती आलो इकडे, अं, इकडे बोईटं पकडू. आणि आत्ताशी भरती लागली, म्हणजे भरती जेव्हा लागते ना तेव्हा बोईटं पटापट भेटतात. आपण आहे ना इकडे मस्तपैकी धागा घेतलाय, नवीन घेतलाय. काल निनादने एक माझी बॉटल घालवला नाही तर बॉटल माझी तयार होती चांगली, तिने बोलटं पण मस्त पकडलेली. तर हा नवीन घ्यायला झाला धागा. तर चला बघूया, पटापट सुरुवात करूया. इकडे आपली बॉटल आहे, तर मस्तपैकी बॉटलमध्ये बॉटल आहे ना मस्त अशी बांधूया गच. सुरुवात करू. तर मित्रांनो बॉटल तयार झाले, पटापट सुरुवात करूया पकडायला. चला त्याच्यानंतर इकडे टाकू आपण पाण्यामध्ये बॉटल टाकू, म्हणजे बॉटल कशी वाहणार नाही. आणि इकडे पीठ आहे, पीठ मस्तपैकी टाकून घेऊ. ओके, तर बॉटल आहे ना आपली टाकायसाठी रेडी झाले. परफेक्ट आहे ना बॉटल टाकले आपण. बघूया आता संध्याकाळचा टाइम बोलल्यानंतर आहे ना सगळी इकडे बोईट पकडायला येतात आणि ही जागा एकदम डेंजर म्हणजे बोईटांची. भेटली तर चांगली मोठी साईज भेटते. तर आपण तिकडे पलीकडे बॉटल टाकून ठेवले आणि इकडे दादा आलाय. तर ही मासे पकडण्याची पद्धत आहे ना मित्रांनो आपल्या कोकणा साईडलाच आहे. उडवलाय
नवरा आलाय.
नवरा आलाय काय, लग्न आहे आज. बाबू आलाय इकडे. बाबूला दाखव किती मोठा भेटलाय. आयुष्यपत चांगलाच मोठा भेटला रे, मस्त साईज भेटली. हॉटेल टाकले, बघूया. एक पण अजून बोनी ना झाले, भरपूर टाइम झाला, अर्धा तास जास्त झाला. आपण इकडे बोट पकडायला आलोय. पुलावरती गर्दी बघा, भरपूर आहे गर्दी.
तो बैल आला, तो बैल आला.
तो आला बोईट, आणि तिकडे एक पोरगी बसले, तिला पण बोईट लागला बघा.
इकडे आहे ना बायनी पण काढलाय बघा.
आणि ह्या साईडला पण गर्दी आहे भरपूर बोईट पकडायला.
पोरांची मजा आहे ह्या महिन्यात, सुट्टी आहे ना, सुट्टी आहे ह्या महिन्यात.
पोरांची मजा आहे बघ. हा सुट्टी आहे ना या महिन्यात, नंतर गर्दी कमी होईल.
पोरं मजा करतात.
लागतील लागतील ते बघ जबरदस्त.
हे त्याचा प- हे आला आला बोईट आला, बोईट आला.
आणि बोईट पकडतात म्हणजे भरपूर आवड आहे. सुट्टीचा टाइम आहे आणि एकच बघा कसला साईज भेटलाय बोईटाचा.
जाम बोईट पकडतो तो.
हो, तुझं नाव काय?
सात्विक.
सात्विक. तुझा?
अन्वय.
अन्वय.
सात्विक घरत, बैलगाड्यांचा मालक
शाळेला सुट्टी आहे म्हणून मजा करून घेतो. हा सात्विक, तुझी बैलगाडी आहे कुठे? बांद्रामध्ये अकलता शंकर त्यांचा मुलगा तू?
शंकर घरत,
शंकर
त्यांचा
त्याच्या भावसाचा.
आपला, हो माहिती आहे.
ते काका ना
टाकलं इथं आणि या टिचकीवरती समजतो आपल्याला बोईट येईल की नाही ते.
इकडं आलाय आमच्या जोडीला आलाय बाबू. हा बघा इकडं.
चालेल. त्याची कालची काल किती बाबू पकडली?
आठ.
मस्त भेटली ना? आज भेटलेली बोटा चांगलीच मोठी मला भेटलेली, आज नाही एक पण.
मीना इकडे आहे.
अरे बघा इकडे उडवते.
वाटते आला आला बघ, आला बोनी झाली मित्रांनो. अरे गेला. हाय हाय हाय. हे बघा मस्त लागला पहिलीच बोनी मित्रांनो. हे बघा
हो हाय.
ए ना तू माझा आहे.
पहिली बोनी झाली.
नाही मित्रांनो बघा, हा बघा.
आला निनादला मोठी लागाय पाहिजे हो. मोठी लागायला पाहिजे. आज निनादलाच लागतंय बघा, लागोपाठ दोन लागले.
लागोपाठ दोन लागली.
मला काय नाही लागत निनाद. हे बघा मस्त साईज.
हा बघा मस्त साईज. इकडून इकडं आला डायरेक्ट.
ए बॉयटा घालवलीस तू.
त्यांनी बोयटा घालवली आमची,
अय्या चल वरती लवकर.
वाट लावली.
बॉयटा घालवली सगळी. आणि तिकडे पण बघा अजून बॉयटा पकडतायत. आणि इकडे आपल्यासोबत आहे बाबू, आपला सबस्क्रायबर आहे ना बाबू. व्हिडिओ बघतोस ना?
हो.
कॅम्पिंगचे वगैरे व्हिडिओ बघतो. अडकले बॉटल नाही ना?
दादा
चालू केलाय.
पैसे देते.
आणि इकडे महेश काकांचा मुलगा, नाव काय तुझा?
शिव
शिवमय. मोठा बैल आला आला वाटत.
इतकी आणखी तिथं संपला.
बॉटल वरती बघा सुतार धाग्यावरती आहे ना मस्त चेतूर बसलाय.
टाइम झाला आता.
बोईटच नाही लागत, म्हणजे काल एवढी लागली ना पटापट, आणि आज काहीच नाही बोईट. म्हणजे एकच लागला मला. निनादला काहीतरी तीन लागली ना का दोन लागली? दोन निनाद लागली आणि मला एक एकच लागला. जाऊया पटापट घुमलो, पटापट इथून जाऊया. मित्रांनो आपल्याला बघू शकता एक दोन तीन चार बोईट लागलीत आहेत, एकदम लहान लहान साईजची, पण आप आज आपल्याला बनवायपुरती बरी आहेत. हे बघा, चला एवढी घेऊन जा. अजून इकडे ट्राय करतायत निनाद वगैरे. तर चला आपण जातोय, टाटा बाय बाय. चल निनाद बाय.
बाय.
बहुतेक झाली संध्याकाळ, म्हणजे सात वाजून पण गेले, सव्वा सातला आपण इथं पोहोचलोय जागी. मासे का आपल्याला भेटलेत पण कमी भेटलेत. चालना भरपूर आहे, चंद्र दिसायला लागला आणि झाली बहुतेक संध्याकाळ इकडे बघा. आणि इकडे आपला लागलाय टेंट. आणि ह्या साईडला मित्रांनो आहे ना नदी आहे आपल्या साईडची. हे बघा इकडे थोडं थोडं पाणी दिसतंय, तिकडे नदी आहे. तर आपल्याला पाणी पण जवळ आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
फाटे आहे ना नॉर्मल पेटलेत एकदम नॉर्मल. कशी माहिती आहे, टेंट लावला आणि तिथे इस्तो वगैरे पेटवली ना तर काय वाटत नाही, एकदम भारी वाटतं. तर अशीच आपण इस्तो पेटवले. मित्रांनो आहे ना आज आपल्याला आई बघा इकडे पाच बोईटं लागलेली <laughs> मस्तपैकी आहेत, बारीक आहेत पण बरे आहेत. आजची आपली सोय झाली जेवायची. आणि इस्तो बघा कसली मस्तपैकी पेटले इकडं. तर पटापट आहे ना बनवूया, पहिले साफ करून घेऊया ना. चला, बोईट मासा बोलल्यानंतर त्याच्यावरती खवलं भरपूर येतात, तर आपण पहिले खवलं आहे ना पूर्ण साफ करून घेऊ. पण खायला आहे ना जबरदस्त लागतात, एकदम टेस्टी. तुमच्याकडे ह्या माशाला काय बोलतात ना नक्की कमेंट करून सांगा. आम्ही आमच्याकडं बोईट मासे बोलतो याला. दोन तीन चार पाच सहा सात गेला. बघा खूपच खूप भेटतात. त्या दिवशी आपण शोधून दिवसाची काढत होतो, पण त्या जागेवरती आपल्याला एवढे भेटले. तर हे सोडून घेऊ. तर ह्या आमच्या साईडला आहे ना खूपही बोलतो. आणि मागच्या टायमाला आहे ना कमेंट आलेली या खुब्यांची, कारण का माहिती आहे हे कोण बोलतात गोगलगाय आहे, कोण बोलतात कोके आहेत, म्हणजे काही ठिकाणी वेगळा बोलत असतील. ही गोगलगाय नाही, कारण हे नदीतले खुबे आहेत आणि हे खुबे खाऊनच आम्ही पहिल्यापासून मोठे झालोय. आमचे आई पप्पा वगैरे किंवा आमच्या गावात पण हे लोक भरपूर खातात असे खुबे, तर ह्यांना आम्ही खुबे बोलतो. आणि गोगल गोगलगायचा प्रकार आहे ना थोडा वेगळा असतो. हे सोडून द्या आता आपण. हे बघा ह्याच्यावरती खवले भरपूर असतात, तर पूर्ण आपण साफ करून घेऊ पहिले. चाकू घालून हा इकडे फाडायचा आहे आपल्याला. आणि ही जी घाण आहे ना ती आपल्याला काढून टाकायची आहे बोलट्यांची. हे बघा असे आपण साफ करून घेऊ पहिले. तर मस्त आहे ना इकडं आपण बोलटं साफ करून घेतलेत. असं आपल्याला फ्राय करायचे आहेत. इकडे आपण पहिले हळद टाकू. मस्त की आपण तवा ठेवू वरती. तेल मस्त आहे ना इकडे ठेवलाय. त्याच्यानंतर आपण टाकू बोईट.
तर बघा, आणि आत्ता ह्या वातावरणात बघा मस्त आहे ना, पूर्ण कालोख पडलाय आणि भूक पण लागली थोडीफार. तर मस्त ही बोलता आपण फ्राय करायला ठेवले. नऊ वाजले तर मस्त की आहे ना बोलते आता फ्राय झाल्यानंतर खाऊया पटापट, कारण भरपूर म्हणजे भूक लागली. तरी पण जेवून आलेलो आणि आता भूक लागली भरपूर. आणि बनवायला दुसरं काय नाही आणलं, आपण फक्त बोलट्याच खाणार आहोत. पलटी करून घेऊ. तर मित्रांनो आहे ना बोलटे बघा मस्त तयार झालेत. एक दोन. तर या मित्रांनो खायला बोलटं आपली मस्त तयार झालीत बघा. खाऊन घेऊ पहिले, भरपूर भूक लागले. सॉलिड एकदम गरमागरम. या खायला. बोटही खाण्यात आहे ना, बोटही खाण्यात आहे ना एक वेगळी मजा असते, कारण आपण जेव्हा मेहनतीने पकडतो आणि ती खाण्यात मजा असते ना ती वेगळी असते. लय भारी वाटतंय या खायला. मित्रांनो ना आता कमीत कमी दहा वाजायला आले आणि झोपूया, भरपूर झोप आले. तर चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. तर मित्रांनो ना उजळला, सकाळचे साडेसात वाजले. सकाळी साडेसहाला जागा लिहिली पण परत झोपलो ते आता साडेसात वाजले, एक तास लेट झाला. आणि भरपूर उजळला मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर उजळला. आणि झोप तर एकदम भारी आली, कारण रात्री आहे ना पिक्चर वगैरे बघत बसलो वा काहीतरी साडेबारा पावणे एकला काहीतरी झोपलो. त्याच्यानंतर डायरेक्ट साडेसहाला उठलो, त्याच्यानंतर साडेसहाला डायरेक्ट उठलो, त्याच्यानंतर परत एक तास झोपलो. आता साडेसात वाजले, चला जाऊया पटकन घरी. उजळला सगळीकडे बघा. सगळं पॅक करून घेऊ, कारण चहा वगैरे काय बनवायला आपल्याकडे भांडं नाही, कारण का रात्री आपण काय आणला नव्हता, फक्त मच्छी फ्राय करण्यासाठी आणलेला सर्व. चला पटकन इकडं गुंडला गुंडल करूया. मसाल्याची बरणी उपटली.
कुशीमधली पूर्ण हवा काढून टाकू.